गोकुळच्या निवडणुकीत सध्याच्या घडीला सर्वाधिक ठराव हे ज्येष्ठ संचालक vishwas patil abaji व अध्यक्ष arun dongale यांच्याकडेच असल्याने आगामी निवडणुकीत या दोघांच्या भूमिकेला महत्त्व राहणार आहे. सध्या जरी ते सत्तारूढ गटासोबत असले तरी विरोधकांची व्यूहरचना पाहता यातील एकाला प्यादे करून विरोधकांनी सत्तेचा सारीपाट मांडला तर आश्चर्य वाटायला नको. बुद्धिबळाच्या पटावर प्यादे हे सर्वात महत्त्वाचे आणि संख्यात्मकदृष्ट्या जास्त असलेले सैन्य आहे. प्याद्यांचा योग्य वापर केल्यास प्रतिस्पर्धकाला अडचणीत आणू शकतो, याची जाणीव नेत्यांना आहे. गोकुळचे संचालक vishwas patil यांच्या अमृतमहोत्सवी वाढदिवसानिमित्त आयोजित सत्कार समारंभात जय वीरूच्या जोडीने आगामी निवडणुकीत एकत्र राहावे असे सूचक वक्तव्य करत मंत्री मुश्रीफ यांनी दोघांना सावध केल्याने राजकीय दूध ढवळून निघाले. गोकुळच्या सत्तेसाठी मंत्री hasan mushrif, आमदार satej patil, आमदार विनय कोरे यांनी अनेकवेळा प्रयत्न केले. सत्तारूढ गटातून vishwas patil व arun dongale यांनी बंड केल्यानंतरच सत्तांतर शक्य झाले. गोकुळच्या राजकारणातील या दोघांचे महत्त्व सर्वपक्षीय नेत्यांना चांगलेच माहीत आहे. संघाच्या निवडणुकीसाठी जेमतेम वर्ष राहिले आहे. सहा महिन्यांनी ठरावांची प्रक्रिया सुरू होणार आहे. राज्यातील सत्तांतरानंतर महायुती भक्कम झाल्याने गोकुळची आगामी निवडणूक महायुती म्हणून लढण्याचा आग्रह नेत्यांचा आहे. सहकारात राजकारण आणायचे नाही असा सल्ला मंत्री मुश्रीफ यांचा कायम असतो. आता satej patil यांनीही त्यांच्या सुरात सूर मिसळण्यास सुरुवात केली आहे. हे जरी खरे असले तरी निवडणूक अटळ आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.